राम राम शेतकरी मित्रांनो, आता सध्या <clears throat> खतांचा तुटवडा झालेला आहे. त्यामुळे आपण जे 1.5 एकर क्षेत्र केलेलं आहे, म्हणजे नाही, 1 एकर क्षेत्र केलेलं आहे हरभरा, दुसऱ्याचं क्षेत्र येते, त्यामध्ये आपण आता खतं भेटत नसल्यामुळे आणि ते रासायनिक आहे 100%. पण ह्या वर्षी आपण आपल्या कल्चरमध्ये हे जो नवीन कल्चर आहे, सॉरी, SR culture, त्यामध्ये आपण 1261 टाकणार आहोत. एक कमी ठेवलेलं आहे आपण, की जेणेकरून यात जे काही रिलेक्शन होणार आहे <coughs> ते म्हणजे खाली उथळलं नको जायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण <coughs> हे टाकणार आहोत. हे बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या समोर बिलकुल जर असं थोडंसंच टाकलेलं आहे तरी त्याचे, आणि बघा त्याच्यामुळे जे आपण टाकलेलं आहे त्याचे खकाना किती होतोय. विशेष म्हणजे 50 ग्रामसुद्धा गेलं नसेल तोपर्यंत इतकं हे होतं आहे. तर त्यामुळे आपण चिलेटेड जे काही खतं आहेत त्याच्यामुळे विरोध म्हणजे फायदा जे आहे, पण खर्च का करायचा बुवा? त्यामुळे आपण शक्यतो जाड खतच देतो, सांगतो, कारण जाड खतानं पण होतं असंच आणि परिणामही चांगले भेटतायत, तर का म्हणून खर्च वाढवायचा? तर शेतकरी मित्रांनो, काळजी अशी घ्यायची आहे, हे कधी आपण समजा योगायोग खतं भेटतच नाही, मजबुरी आहे, तर त्यावेळेला मात्र इतकं टाकायचं असेल तर असं हळूहळू टाका, म्हणजे जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. बघा किती खटमार वास येतोय डायरेक्ट. म्हणजे हळूहळू टाकल्यानं काय होतंय, ते ऑटोमॅटिक तिथे रिलॅक्स म्हणजे जे काही गॅस होणार आहे तो कमी होऊन जातो आणि उथळलं जाणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, चार पाच शेतकऱ्यांचा वेगळा अनुभव आलेला आहे, त्यामुळे आपण थोडी काळजी कन टाकतोय, कारण त्यांनी समजा धरला आणि टाकलंय तर बॅरेलच्या बाहेर खाली, इतकं खाली असून सुद्धा बॅरेलच्या बाहेर खाली गेलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला थोडं हळूहळू टाका, म्हणजे जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही आणि त्यांचं काम ते करतील. शेतकरी मित्रांनो, हे चिलेटेड असलं तरीसुद्धा आपण आता हे टाकल्यानंतर याला 3 ते 4 दिवस, 3 दिवस तरी याला याच्यात एकजीव करून घेऊ. म्हणजे का की हे जो काही घटक असतील ते त्या जीवाणूंमध्ये जातील, इथलं हे खाद्य ते खातील आणि नंतर पिकांना सोडल्यानंतर रिझल्ट आपल्याला लवकर भेटेल अजून. शेतकरी मित्रांनो, आपण जे काही खतं देतो तेही जमिनीत फेकल्यानंतर जीवाणू खातील, त्यानंतर पिकांना लागू पडतात, तर <coughs> खकाना येतोय डायरेक्ट. म्हणजे याचा अर्थ काय म्हणतात, तो गॅस निघतोय त्याच्यातून. श्वास घ्यायला थोडे प्रॉब्लेम येतोय डायरेक्ट, कारण हवेच्या दिशेनं उभा आहे मी. चालेल, मी नंतर हे करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आता टाकून दिलेलं आहे आणि चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे आपण 1-2 दिवसात सोडून देणार आहेत. शेतकरी मित्रांनो, या हरभऱ्याला सोडायचे येते आपल्याला. इथंही आपण ठिबकवर असल्यामुळे आज म्हणजे इथे आपण कल्चर देऊ शकत नव्हतो, कारण इथं ठिबक सिंचन नव्हती. पण आता ठिबक सिंचन झालेलं आहे, त्यामुळे आपण, आणि हे क्षेत्र दुसऱ्याचे असल्यामुळे कोणाला पटतं कोणाला नाही पटत. शेवटी शेतकऱ्याच्याही इच्छेनुसार काम करावं लागतंय. घरचं तर विषय वेगळा असतो. तर ह्या हरभऱ्याला ते सोडायचे आपलं जवळच असल्यामुळे. तिथून बॅरलमधून सोडला जाईल, पूर्ण क्षेत्राला जाईल ते एकाच वेळी. खत देण्याची गरज पडणार नाही आणि उत्पन्नातही यावर्षी वाढ व्हायला पाहिजे, हीच आपली अपेक्षा आहे. बघू. धन्यवाद.